नमस्कार मित्रांनो, बेस्ट पतपिढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंचा घात का झाला? ही रणनीती ठरली धोकादायक. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Best पतपिढीची निवडणूक उद्धव ठाकरे यांची शिवसेना व मनसे एकत्र लढवली होती. या निवडणुकीसाठी ठाकरे बंधू एकत्र आले होते. आगामी काळात होत असलेल्या मुंबई महानगरपालिकेची लिस्टमन हिट म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जात होतं. त्यामुळे सर्वांचं लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या पॅनलला मोठा धक्का बसला आहे. मनसे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पॅनलला एकही उमेदवार विजयी झाला नाहीत. या निवडणुकीत शशांक राव यांच्या पॅनलला मोठे यश मिळाले, तर दुसरीकडे या निवडणुकीत मनसे शिवसेना उत्कृष्ट पॅनल यांना एकही जागा मिळालेली नाहीत. त्यामुळे बेस्टच्या या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा का घात झाला हे स्पष्ट करत राजकीय विश्लेषकांनी पराभवाचे नेमके कारण काय सांगितले आहेत हे आपण बघणार आहोत. बेस्ट पतपिढीची निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधू एकत्र आले होते. विशेष म्हणजे त्यांनी मुंबईत मेळावा घेतला होता. त्यासोबतच राज आणि उद्धव ठाकरे हे दोघे एकत्र आल्यामुळे उत्साहाचे वातावरण होते. राजकीय दृष्ट्याने येत्या काळात एकत्र येणार का याविषयी चर्चा सुरू आहेत. त्यातच बेस्ट पतपिढीची निवडणूक चर्चेचा विषय ठरली होती. बेस्ट पतपिढीच्या एकूण 21 जागांसाठी ही निवडणूक झाली होती. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र हे पॅनल उभे केले होते, त्यामुळे ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली होती. बेस्ट पतपिढीच्या 21 जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या उत्कृष्ट पॅनलला एकही जागा मिळालेली नाही. या निवडणुकीत ठाकरे बंधू आणि महायुतीच्या पॅनलमध्ये मुख्य लढाई होईल असा अंदाज होता. मात्र हा अंदाज चुकवत शशांक राव यांच्या पॅनलला 21 पैकी 14 जागा जिंकत बाजी मारली. महायुतीचे सहकारी समृद्ध पॅनलने 7 जागांचा विजय मिळाला, तर ठाकरे बंधूंना भोपळाही फोडता आला नाही. त्यासाठी ठाकरे गटाची गेल्या काही वर्षातील बेस्टमधील निकृष्टता कारणीभूत असल्याची चर्चा आता रंगली आहे. या निवडणुकीत शशांकराव यांच्या पॅनलने सर्वांचा अंदाज चुकवत 14 जागा जिंकल्या. शशांकराव.